सगळेजण विचारता ना, तुम्ही पुण्याला का गेले, पुण्याला का गेले, पुण्यात कशासाठी गेले, गाव सोडलं, रान सोडलं, घर सोडलं, सगळं सोडलं आणि पुण्याला गेले. तर आम्ही पुण्याला कशासाठी आलो हे बघण्यासाठी तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू करा आणि मग कमेंट करून नक्की सांगा. आम्ही आलो पुण्याला ह्याच्यासाठी, कारण का एक तुम्हाला सांगते मी, फक्त कोणाला तुम्ही सांगू नका मी जे सांगते ते, कारण का हे रान मी घेतले पुण्यात येऊन. आणि तुम्ही म्हणत असताना तुमच्यापाशी एवढे पैसे नाहीत असं तसं काही नाही. मी एवढा फेसबुकवर, यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर एवढा पैसा कमवला, मला व्हॉट्सअपचा पण पैसे पेमेंट येते. मी एवढा पैसा कमवला, लय पैसा कमवला, पैसा कमवून मी एवढं रान घेतलं. किती 2 एकरचा प्लॉट असेल ना हो?
हा असेल ना.
आहे ना?
तू म्हणल्यावर असेल.
आमच्या रानातली भाजी बिजी न्यायची नाही.
झालं का फेकायचं तुझं?
फिकीत नाही, मी खरं खरं सांगते, मी घेतले म्हणते.
तुझ्या बापाने पैसे कमवले होते व्हॉट्सअपवर? हां,
कुणी कमवू ना तर न कमवू, पण मी कमवते. माझं एवढं डोकं आहे ना, माझं डोकं कॅम्प्युटर आहे, कॅम्प्युटर कळालं का? मी व्हॉट्सअपवर लाखावर रुपये कमवते, म्हणूनच लोकांना सांगायला लागले कमवा.
असं आहे का?
हां, तुम्हाला जर शिकायचं असलं माझ्याकडून तर मग संध्याकाळी घरी गेल्या मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे मोबाईल द्या.
माझ्या दिवर व्हॉट्सअपला चालू करून.
पण हे मोबाईल जमत नाही, आयफोन लागतो, आयफोन.
हम्म. माझा आयफोनच आहे.
ते दसलं डपडं, डपड्यात काय येणार आहे, ते आयफोन घ्या. आणि व्हॉट्सअपवर किती पैसा कमावते तुम्ही सांगते.
हम्म.
मग मला सांगा ज्वारी कशी आली आहे, ज्वारी कशी आली मला सांगा.
हम्म?
कधी विचार केलाय का आपली बायको 9 वर्षात एवढं काम केलंय, एवढा चौकून बिल्डिंग आहेत आणि मध्येच रान घेतलंय.
हम्म.
माझ्या एवढं किती श्रीमंत केलंय तुम्हाला. मी तुमच्यासाठी रान घेतलंय, तुम्ही माझ्यासाठी काय केलं? तुम्ही माझ्यासाठी माझी जिंदगी बरबाद केली.
खरंच लोक जे म्हणतात का जुने लोक बिन बाईचा मेंदू गुडघ्यात असतो, ते खरंच आहे ते.
काय? हां, अहो जर बाईचा मेंदू गुडघ्यात असता तर आतापर्यंत 9 वर्ष तुमच्या संग संसार केला असता का?
हम्म.
हे काय बोलायले तुम्ही, काय नाही तुमची तुम्हाला थोडंफार कळतंय का? आज या जगात बाई म्हणून सगळे, मी नसते तर तुम्हाला वाढ ग माय म्हणून लागलं असतं. मी आहे म्हणून तुमची जिंदगी चांगली आहे, एवढं लक्षात ठेवा.
तू नसती आली तर मला दुसरी आलीच असती, तेवढं लोड नाही घ्यायचा.
आली असती रोज भांडकुदळ, रोज हाणणारी मारणारी, रोज घरात 2 टाइम या ऊ चालू झालं असतं.
हम्म.
मी आहे म्हणून घरात शांतता, शांत वातावरण आहे.
आणि आता कुठं शांत वातावरण आहे, कुठून किती पैशाला घेतले रान तुम्ही?
ते पैसे मोजायला पण येत नव्हते. मी गाडीची डिग्गी भरून घेऊन गेले, डिग्गी भरून देऊन आले आणि प्लॉट घेतला.
व्हॉट्सअपला आले ते?
हां, व्हॉट्सअपला तेवढे पैसे मी कमवले.
बरं.